नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनेलवर तुमचं स्वागत. तर आज आम्ही जाणार आहोत हळदीला. हळदीला संध्याकाळी जायचे, त्याच्या आधी जायचे ताईकडे पिंपळोलीला आणि मग सुगवेला संध्याकाळी हळदी आहे चार वाजता, तर मग नंतर तिकडे जायचे. एकाच मार्गाला आहेत ना, मग दोन्हीकडे जायचा प्लॅन केला. ताईकडे का जायचे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. आणि ताईकडे भरपूर दिवस गेली नाही, तर चला आता आपण जाऊया. आणि आज मस्तपैकी कडकडीत ऊन आहे, पावसाचा जोर तर आहेच नाही. दहा वाजलेत आणि आता आम्ही निघालो. तर चला भेटूया नंतर, तोपर्यंत बाय बाय. आमची तयारी होईपर्यंत नुसतं बसून राहायला पाहिजे निवांत एकदम. आणि जेवढी जशी आमची तयारी झाली तशी शेविंग करायला गेले आणि आता इस्त्री, असं आहे. आधी बसून राहायचं आणि टाइम करतात आम्हाला जायला. मग चला बटा बटा.
ए, आजच पहिला टाइम झाला, याच्या आधी मी तयारी करून बसायचो तर तुमची वाट बघत बसत होता एका जागी.
नाही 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 बाबू काय झालं सांग
आम्ही तयारी करून बसायचो, नुसतं टीव्ही बघत बसायचो.
म्हणा. आधी बाबा टीव्ही बघत बसले ना.
हा.
यांचं आमच्या ताईंच्या घराचं काम चालू आहे, त्यामुळे आम्ही इकडे आलो ना का. हे त्यांचं जुनं घर आहे आणि हे नवीन घर आधीच घेतलं होतं, पण आत्ता त्याचं काम चालू आहे. विशाल बोलतो एक फोटो काढून ठेव घराचा. काय बोलला घराला? काय होता तू, काय झाला तू,
चल फोटो काढ आणि डायरेक्ट कॅप्चरला लिहू.
काय लिहायचा? मीटरचा काम होईपर्यंत मीटर बाजूला करून ठेवणे
हा, एवढी उंची आहे आपली.
आहे तेवढं नारळाच्या झाड एवढा.
उलट एवढे घाण आले रस्त्यावर, एवढे घाण आले रस्त्यावर.
हम्म कधी मग येऊ ना, काम चालू आहे ना. उचलून ठेवा गाणं हो का. थांब जाऊ दे चल. लाईट गेली यांची.
लाईट गेली नाही, तो काढलाय आई.
अरे पकडा ना होता.
कुठे
पकडा I I I. तुम्ही पकडून आणले काय बोलतो?
सर्व साहित्य पाठी असतो ना बाबा.
कधी पुढच्या मे मध्ये येईल ना बस.
काय
पुढच्या मे महिन्यापर्यंत आले पाहिजे.
हो गे, आम्हाला टाइम नाही भेटत ना व्हिडिओ टाकायला.
हम्म.
<laughs> या जुन्याच घराच्या विटा वापरायचे, त्यामुळे मग
तिथे आता आंब्याची लाईन असली तर बरी आली.
तिकडनं दादा, हा
अजून हा, राहू दे. ते उन्हाचे ते काय एवढे आहे नाही.
काढू ना ते आता.
जुन्या घराच्या विटा पाहिजेत कामासाठी, त्यामुळे मग हे खोलायचे. हे पण जरा जुनंच घर झालं ना. इथे काहीतरी ठेवले यांनी झाकून. कपाट आहे का याच्या खाली?
दोन कपट.
काय दाखवतो एवढं? अय्या, मावची पिल्ली. काय मांजरीनी पण वेल पाहून विशाल मामा झालाय.
तू मावशी.
मी मावशी.
बर.
काय? आणि ह्या आमच्या ताईचं किचन हो का हे? आधीचं घर आहे त्याचं, आधी आता हे असं वरचं काम केलं आणि आता सध्या काही इकडे तिकडे अडचणच आहे. ती बोलते दाखवू नको, त्यात काय दाखवू नको, तुला नाही दाखवीत गे. ती जेवण करते. लाईट पण आत्ताच गेली, यांनी ते काढली मीटर. तर किती मोठा टोप ठेवलाय बाबा. हा हम्म चिकन आहे वाटतंय. जेवण बनवते ती. दीदी आमची गेली बारशाला.
माल देऊ का?
पहिले बघ. आया आया.
डोक्याचं पडका.
पहिले तर आईच मला घरातून पण नाही काढत बाहेर. आईच पहिलं पहिलं बाहेर नाही काढत मला.
हे आमची मंडळी पाच वाजता उठली होती वाटते.
वाटायला जातात मग आवाज येतात मग मागता तुला मागायचं.
त्याच्या आधी लवकर काम चालू करायचा असतो घराचा, हो का?
बरोबर.
म्हणजे असं पावसाला येत नाही.
ते बरोबर झालं असतं ग. लग्न आहे आमची याला दोन तीन लग्न काहीच बसलो आमचा इथं पण होता.
तुम्ही कशाला लग्नाला गेली मग? कसला भारी सीन आहे ना, मस्त. बॅड लक आहे यांचा. हे काम चालू केलंय आणि पाऊस सुरू झालाय. मौसम आहे मस्ताना, काहीच गरज नसताना आणि पाऊस सुरू झालाय उन्हाला असताना. आता तुम्हीच सांगा, आंबे खायचे की कांदा भजी?
गर गरज आहे पावसाची, पण आता नको.
नाही गरज ना भाग्या.
पाणी पडलं
ये ए, ये ना.
लावायच्या टायमाला.
दीदी गेली बारशाला. रास्त आहे का? हा
ए करम नाही ते
नको, मी नाही लावत.
एवढंच जागा आहे तरी
ते माकडे येऊन खाऊन जातात.
ई, चला ना.
बोला.
अरे चला ना.
मिस्त्री आलाय.
तुमचं मेसरी घरी जाऊन झोपलं असतील ना, आताशी आलं.
पाऊस होता तो तरी काय बोलेल.
तेच ना, तीन वाजले आणि एवढी थंडी वाजते सर्वांना की चहाच नाही ठेवलाय डायरेक्ट. ब्लॅक ब्लॅक.
बरं झालं आला तो.
बॅगती
मेस्त्री पण हुशार आहे, घरी जाऊन झोपला मस्त जेवला.
ये बा.
आमच्या पोयनारच्या मावशीला व्हिडिओ दाखवला करायची होती.
ते झालं तर फिरायला आपल्याला.
तू काय काम करतो नाही करतो? निसा बडबडतच बसलाय. काय नाही काम करीत बस.
वरून आलो आत्ताच.
त्याला बोललो उद्या परत जाते, चल बोललो घरी.
कोण मला लागला?
उद्या जाते बोललो, चल एक दिवस. ठीक आहे ठीक आहे, निघतो.
कुठं आलती ना?
पाऊस कमी आला घेतो आधी.
चुप गुयाला.
हा ठीक आहे. नाही इथं काय करू?
ए तिथून तुला नाही जमणार. दादाकडे फेक. इकडून पाय सटकल तुझा.
हे ठेव मला.
त्यांचं कुठे जातात पैसे जातात, त्यांचे कुठे पैसे जातात?
हा हो.
दारावरची खरेदी घालील तेव्हा घालील, पण घेऊन ठेवलं. व्हिडिओत कलर किती भारी दिसत बघ.
उघडा झाला बघा.
मस्त दिसत.
नाही बसतो तो उन्हामध्ये येणार नाही.
बाबूला घ्यायला थांबवला होता.
नाही बसतो बाबा, बाबा बसतो.
हा
गेला का तुम्हाला? तो तिथे.
एक क्या लंबा है.
दीदी आमची बारशाला गेली होती आणि आता आली आणि ती बोलते ब्लॉग मध्ये घेतली नाही म्हणून घेतली. आणि आम्ही बाबूला चालवला, बाबू चालला आमच्या पार्टी. चला मंडळी आता बाय बाय, चाललो हल्दीला, पाऊस पडतोय.
गाडी आली, गाडी आली.
आता आम्ही निघालो. आम्ही दिदे आम्ही निघालो. तुम्ही येता का? आमच्या गाडीवर जागा होणार का?
बाबू धरून ठेव.
ए विशाल चाललो. नाही विशाल आज हाय हाय जागा मला हाय. Bye bye. जावा तुम्ही जावा, त्यांना जाऊ दे. बाय, तुम्ही जा, आम्ही जातो घरी.
पंढरपुरात.
इतो वाजा तानुवा चित्रक मांडेला मांडे साई करवा लजा लजा पुढचा तो द्यावा आसावा उचित निकेता नवरी तुमच्या सावलीत पाच पानाचा करणे सुपारी जाऊदे मारोते पाटिया वाट तांबट्या भरताचा पेटीला वाट वाट तांबट्या वाले चांद सूर्या देवा मागो वाले ते पले नंदलवा कापसाच्या वाटे. दिव्या साया जळतील, दिवा उचलून ठेवा. कापसाच्या वाटे ओ शेरो झाला तो माझ्या हाताचा मोतोराला तो मना काल येईल निरयाला दे तो मना काल येईल. शैलाच्या रविनाला रंगले तांबडे दांडे डोलवा मनीषाला मोल पाटवा चालवा मनीषाताई नांडे डोलवा मंडळी झाल्यात.
इकडे मी नवरीला हळद लावली, नवरीने पण मला हळद लावली आणि मग नंतर फोटो सेशन चालू होतं. हळद लागायच्या आधीच एवढा पाऊस आला की मग जरा त्यांनी त्यांच्या छोट्या वरांड्यामध्येच आधी हळद लावली आणि मग नंतर इकडे मंडपामध्ये घेतली नवरीला उभी करायला.
पावसाने तर सगळी वाटच लावली. लग्न मे महिन्यात आहे आणि पाऊस पण मे महिन्यातच आहे. इकडे बाबू आणि भाग्या डिस्कस करतायत काय खाऊ घेऊ. <laughs> त्यांचं सगळं गोडवरच जात ते. आलोत पण आम्ही मिठाईच्या दुकानात. ते काय काय फुकाटचा खाता ओ नुसतं गोड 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 गोड. बाबूला घाई झाली, किती वाजता पोचू आपण.
डाय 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 डाय.
खूप खुश आहेत, मस्ती करू नका दोघं जण म्हणजे मिलोला. साडेसात वाजलेत आणि आता आहोत कशेळेला आणि चाललो आम्ही घरी.
हेलिकॉप्टर मध्ये.
साडेसात वाजता आम्ही आत्ताच घरी पोचलो. हल्दी होत्या चारच्या, पाच वाजले तरी आम्ही ताईकडेच होतो, तरी काही तिकडे हल्दी लागल्या नव्हत्या कारण पाऊस आला त्याच्यामुळे त्यांनी लेट घेतली हल्दी लावायला. सहा वाजले तरी हलत नव्हती. आम्ही गेलो तेव्हा ती नवरी आली तिथे आणि मग नंतर साडेसहाला हल्दी लागली आणि त्याच्यानंतर जेवली आम्ही तिकडे जेवलो, बाबू भाग्य आणि मी जेवली. मिस्टर काही जेवलेच नाही कारण की त्यांच्या आवडीची भाजी नव्हती, चवळी वांग बटाटा माझ्या आवडीची भाजी, त्याच्यामुळे मी तर जेवली. मस्त जेवण होतं, वरण भात, चवळी वांग बटाटा, मिरची पापड, लोणचं. तर आत्ता जेवण बनवायचे, पुन्हा फ्रेश वगैरे व्हायचे. त्याच्या आधी ताईला कॉल करायचे की आम्ही पोचलोय असं, तिला सांगितलं होतं कॉल करू म्हणून. आणि आमच्या इकडे तर पाऊसच पडला नाही. हे यांचं खाऊ आहे, सगळं गोड गोडच घेतले त्यांनी. बाबू बोलतो केळी नको घेऊ, फळं नको घेऊ. हे इकडे आमच्याकडे तर पाऊस पडलाच नाही, पूर्ण सुक्क आहे आणि तिकडे भरपूर पाऊस पडला. तर मग आत्ता आलो इकडे. ताईंचं घराचं काम चालू होतं ना, तर गेलीच नव्हती, म्हटलं जावा, तर आज जाऊन आलो. तर चला, एरवी आम्ही तिघे जण भाग्या मी आणि बाबा तिथे गाडीवर जातो तेव्हा आम्हाला तिघांना जागा होते आणि आज चौघं जण असून पण आम्हाला गाडीवर जागा झाली. हे गणित कसं काय? मी प्रत्येकाला विचारलं तुम्हाला जागा आहे का, तुला जागा झाली का, तर प्रत्येकाला जागा झाली. आणि मग आम्ही तिघं तिघं म्हणजे आम्ही अडीचच पकडते, आम्ही दोघांनी भाग्य आमची अर्धी, म्हणजे अडीच जण असं तरी जागा होते. आणि आज चार जणांना कशी काही गाडीवर जागा झाली ना भाग्य, आपल्याला जागा होत नाही, मग आज कशी काय आपल्याला गाडीवर जागा झाली? म्हटलं आम्हाला जागा होते की नाही. जागा झाली बाबू?
आपण आपण जेवलो नाही म्हणून पातळ झालं म्हणून जागा झाली आधीपासून.
जेवली नाही म्हणून पातळ झाली म्हणते. आणि आ हलत लागायच्या आधी जेवायला बसली होती. हा मी पाहिली तर जेवत होती दोघं पण मस्त. भाग्य माझी अशी जेवत होती कसंच काय कधी मिळालंय की नाही मिळालंय, आणि लगेच उठून आली ना ग. बोलते जेवलो नाही म्हणून पातळ झालो. अगं तू जाडी होतीच कधी.
हा पतलीच होती.
चल तुझ्या मम्मीला फोन करू, चल आधी आपण पोचलो म्हणून.